जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अभि पवार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Abhi Pawar Vlogs चॅनलमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे एका ऐतिहासिक स्थळावर, ऐतिहासिक पण नाही, प्राग ऐतिहासिक स्थळावर. आणि तुम्ही जी माझ्या मागे टेकडी बघताय ती साधीसुधी टेकडी नाही, तर ती तब्बल 66 मिलियन जुनी म्हणजे 6.5 करोड जुनी आहे. आणि आपला हिमालय पर्वत आहे, ते हिमालय पर्वतापासून 1.5 करोड जुनी ही टेकडी आहे. आणि ही निसर्ग निर्मित टेकडी आहे, म्हणजे ही ज्वालामुखीपासून बेलसाट खडकापासून तयार झालेली ही टेकडी आहे. आणि या टेकडीचं नाव असं आहे गिल्बर्ट हिल. आणि ही टेकडी भारतामधील, महाराष्ट्रामधील, मुंबईमध्ये असलेले एक वेस्टर्न लाईनला असलेले स्टेशन अंधेरी, त्या अंधेरी परिसरामध्ये ही आहे. आणि अंधेरी स्थानकापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरवरती आहे. गिल्बर्ट हिलची उंची सुमारे 200 फूट म्हणजेच 61 मीटर असा हा मोनोलिथ स्तंभ आहे. मेसोझोइक युगात पृथ्वीच्या फाट्यामधून वितळलेला लावा बाहेर काढला गेला, त्यापासून ही गोष्ट तयार झालेली आहे. केंद्र सरकारने 1952 मध्ये वन कायद्याअंतर्गत या स्थळाला राष्ट्रीय उद्यान म्हणून सुद्धा घोषित केलेलं आहे. वनस्पती आणि प्राणी यांच्या विनाशाचं कारण पण ज्वालामुखीच होती, हे बरेच जणांना माहिती असेल. आणि त्या ज्वालामुखीपासून ही टेकडी तयार झालेली आहे. तर जाऊया आपण या टेकडीवरती. या टेकडीवरती एक गावदेवीचं मंदिर सुद्धा आहे. मंदिराशी रिलेटेड तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती तुम्हाला वरतीच सांगतो आणि ती शेवटपर्यंत तुम्हाला ती ऐकायची असेल तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. इकडे येत असाल तर तुम्ही ऑटोने पण येऊ शकता. ऑटोवाल्याला गिल्बर्ट हिल सांगितलं तर पण एक प्रश्न हा एक आहे की गिल्बर्ट हिल हे ऑटोवाल्यांना पण माहित नाही आणि बरेच अंधेरीमध्ये राहणाऱ्या लोकांना पण गिल्बर्ट हिल माहित नाही. आणि ही एक अशी आहे की म्हणजे ही वर्ल्डमध्ये तीनच अशा गोष्टी ज्वालामुखीपासून बनलेल्या आहेत. दोन आहेत ते USA मध्ये आहेत आणि एक आपल्या भारतामध्ये आहे. भारतामधल्या, महाराष्ट्रामधल्या मुंबईमध्ये अंधेरी या ठिकाणी आहे. पण बऱ्याच जणांना हे माहिती नाही.
गिल्बर्ट हिलला वरती जाण्याचं टायमिंग आहे सकाळी 7 ते दुपारी 12:30 वाजता आणि संध्याकाळी 4 ते 8:30 वाजेपर्यंत. आणि दुपारी 12:30 ते 4 वाजता मंदिर बंद असतं. आता 4 वाजता मंदिर ओपन झालं, तर कोणाला यायचं असेल तर हा टायमिंग बघूनच या. ठीक आहे, चला आता आपण वरती जाऊया. यावरती आपण बघूया. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती उंच आहे ही टेकडी. आणि आपण आता बघतोय किती उंच टेकडी आहे ही. हे बघा, आता थोडंसं चालायचं आणि जवळजवळ 200 पायऱ्यात असं वाचलंय मी. आणि हा बघा, असं वाटतं हा पूर्ण स्लम एरिया आहे. आणि तो खाली एक पोरगा आहे, तो हात दाखवतो आपल्याला. तो बघा, हात दाखवला. मी पण अशा पायऱ्या आहेत ज्या पायऱ्यांनी आता आपण वरती चाललोय गिल्बर्ट हिलच्या टेकडीवर. आणि आल्या आल्या आपल्याला दिसतं एक सुंदर गावदेवी मातेचं मंदिर टेकडीवर आणि आपल्या समोरच आहे गावदेवी मातेचं मंदिर. तर मी तुम्हाला एक ह्या टेकडीबद्दल थोडीशी माहिती सांगतो. ती माहिती म्हणजे ज्वालामुखीच्या उद्रेकांपासून ब्लॅक बेलसाड दगडाची बनलेली ही टेकडी अशी टेकडी आहे की हिचे दगड चौकोनी भाग एकमेकांना असे जोडलेत अशी हिची रचना वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही कित्येक वर्षापूर्वी बनलेली ही गिल्बर्ट हिल म्हणजे बेलसाट खडकापासून बनलेली ही आपण हात लावून सुद्धा अनुभव करू शकतो. आणि मानव उत्क्रांतीच्या आधीपासून ही बनलेली टेकडी आहे असं अभ्यासकांनी सांगितलेलं आहे.
तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या टेकडीला गिल्बर्ट हिल असे नाव का दिले? अमेरिकेचे भूगर्भशास्त्री ग्रोवर कार्ल गिल्बर्ट यांनी या रचनेचं रहस्य काय होतं आणि या टेकडीची ही टेकडी शोधून काढली, त्यामुळे या टेकडीला नाव गिल्बर्ट हिल असं नाव देण्यात आलेलं आहे. मानवनिर्मित आश्चर्य तर भरपूरच असतात, पण हे निसर्ग निर्मित आश्चर्य आहे. आणि निसर्ग निर्मित आश्चर्य मी का म्हणतोय, कारण ही ज्वालामुखीच्या उद्रेकापासून तयार झालेली एक बेसाल्ट खडकापासून तयार झालेली एक टेकडी आहे. मानव उत्क्रांतीच्या आधीपासून बनलेली ही टेकडी आहे. तर तुम्ही इथे याल तर तुम्हाला पण स्वतः बघायला खूप मस्त वाटेल. तर तुम्ही स्वतः या, हात लावून अनुभव घ्या आणि अनुभवा स्वतः. तर तुम्हाला मी या मंदिराबाबत एक गोष्ट सांगेल. तर या मंदिर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, तुम्हाला काय आठवलं? तुम्हाला जर आठवेल, पण कधी आठवेल जर तुम्ही मराठीतला चित्रपट उर्फी हा चित्रपट जर तुम्ही पाहिला असेल, मराठीमध्ये एक मूवी आहे उर्फी, टाइमपास पिक्चर मधला हिरो प्रथमेश परब आणि मिताली मयेकर हिचं उर्फी चित्रपटातलं एक गाणं इथे शूट झालेलं आहे, यार बस तू. ती सेम लोकेशन आहे आणि मी 100% सांगतो कन्फर्म की ती सेम लोकेशन आहे, कारण मी ते गाणं भरपूर वेळा ऐकलेलं आहे, बघितलेलं सुद्धा आहे. मला लगेच असं वाटलं की ही लोकेशन मी कुठेतरी बघितले. मग मी ते गाणं उर्फी पिक्चर मधलं मला माहित होतं. मी बघू शकता टेकडीवरून मी तुम्हाला दाखवलं, तुम्हाला सर्वीकडे दिसेल ते म्हणजे मुंबईमधलं कॉन्क्रीटचं जंगल. आता कॉन्क्रीटचं जंगलाबद्दल काय बोलणार, जे रिअल जंगल बोलतो आपण, जे झाडांचं बनलेलं असतं, वनस्पतींचं असतं, ते जंगल तर मुंबईमध्ये राहिलेलं नाही. सगळीकडे कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे. आता कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये आणि आपण काय बोलू पण शकत नाही, कारण हे ऑब्विसली मानवनिर्मित आहे, मानवांनीच बनवलेलं आहे. पण एवढं असं वरतून पाहिलं की सर्वीकडे कॉन्क्रीटच्या बिल्डिंगच दिसत आहेत. मी सहज पाहत होतो म्हणून मला बोलावं असं वाटलं. तर ठीक आहे, आपल्याला गरज आहे त्या गोष्टीची, तर आपण ती गोष्ट केली पण पाहिजे. पण एक मला असं वाटतं की आपण झाडं सुद्धा लावली पाहिजे. आजकाल बरंच जे ठिकाण आहे तिथे असे प्रकल्प चाललेत की झाडं तोडून तिकडे बिल्डिंग उभ्या करतायत, मॉल उभे करतायत किंवा कुठली पर्यटन स्थळं किंवा काय मेट्रो किंवा काय असतील. तर जी झाडं आहेत ती पण आपण मोठ्या संख्येने लागवड केली पाहिजे, जेणेकरून हे आपल्यालाच फायदा आहे आणि आपल्या भावी पिढीला फायदा आहे. नाही तर आपल्या भावी पिढीला हे कॉन्क्रीटचं जंगलच दाखवायला लागणार आहे, दुसरं काय दाखवायला लागणार नाही. इकडे तिकडे अंधश्रद्धा फॉलो करतात. हे बघा, माझं एकच मत आहे, श्रद्धा करावी पण अंधश्रद्धा करू नये. अंधश्रद्धेला कधीच बळी पडू नये.
स्वतः आपण श्रद्धा करावी. आज आपण या मंदिरात येतो तर ते देवस्थान आहे, देवी देवता आहेत, त्यांच्या पाया नक्की पडावं. पण जे अंधश्रद्धा आहे, जे भोंदू बाबा आहेत त्यांच्या नादाला बिलकुल लागू नये. आणि ते जे सांगतील की अंधश्रद्धेने तुमचं हे होईल, तुम्हाला तुमची कामं जी अपूर्ण राहिलेली कामं आहेत ती पूर्ण होतील, ते असं काही नसतं. ही निव्वळ अंधश्रद्धा आहे आणि त्याला तुम्ही बळी पडू नका. त्यांच्या त्या गोष्टींनी तुमच्या लाईफशीच नुकसान आहे, दुसरं काही नाही. मी एवढंच सांगतो, तुम्हाला पटलं तर, आणि कुणाला राग आला असेल तर मी सॉरी बोलतो, पण माझं जे जेन्युइन मत होतं ते मी तुम्हाला सांगितलं. हा सनसेट बघतोय आणि 6,500 करोड वर्षापूर्वीची टेकडी आणि त्या टेकडीवरून सनसेट बघायला खूप भारी वाटतंय. आता जिथे सनसेट आहे त्याच्याच खाली समुद्र पण आहे आणि समुद्र दिसते ते कुठल्या दिशा आहे आणि कुठला समुद्र आहे ते माहित नाही, पण समुद्र दिसतंय आणि खूप मस्त व्ह्यू आलाय वरती संध्याकाळच्या मुहूर्ताने. आणि मी एक तुम्हाला सांगेन की तुम्ही पण येत असाल ना तर 4 नंतरच या. मस्त वातावरण आहे आणि खूप मस्त आहे. खाली मस्त व्ह्यू पण खाली मस्त आहे, एक स्विमिंग पूलचा आहे आणि ते मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये, खूप मस्त वाटलं. आणि मी पण प्रेफर करेन की दुसरे पण कोण असतील आपल्या मुंबईत त्यांनी एकदा यावं या टेकडीमध्ये आणि खूप मस्त टेकडी आहे. मला पण खूप मजा आली, चांगला होता अनुभव आज आल्याचा. आता मी निघतोय घरच्या दिशेने. तुम्ही मला व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता खाली उतरतोय कारण उतरायला पण तेवढाच टाइम लागेल. आणि तुम्हाला इथं जर यायचं असेल मंदिरात स्पेशली, इथं तुम्हाला खाली मंदिराच्या पायथ्याशी तुम्हाला हार आणि पूजेचं सामान भेटण्याची दोन शॉप पण आहेत, तुम्ही ते पण तुम्हाला इथे मिळू शकतं. या गोष्टीचं एक वाईट पण वाटतं की 66 मिलियन जुनी म्हणजेच 6.5 करोड जुनी वास्तू आहे जी टेकडी आहे, ती सरकारने पाहिजे तशी ठेवलेली नाही. म्हणजे माझ्या दृष्टीने तरी मला असं वाटतं की याचं एक वेगळं स्थान असलं पाहिजे, पण ते स्थान तसं झालेलं नाही. आणि मला तर वाटतं की बरेच याच्यामध्ये जी माहिती होती त्या माहितीमध्ये सांगितलं होतं की बरेच अभ्यासकांनी याच्यावरती वारंवार सरकारला हे करून तेव्हा सरकारने याला 1952मध्ये याला राष्ट्रीय उद्यान म्हणून स्थान दिलं. पण ह्याचं चांगलं संगोपन केलं पाहिजे, कारण ही ऐतिहासिक डायनासोर युगापासूनची हे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे हिमालय पर्वत आपल्या भारतामध्ये सर्वात जुना आहे. ते हिमालय पर्वतापासून 1.5 करोड वर्ष जुनी ही टेकडी आहे. म्हणजे ही किती जुनी आहे आणि अशी वास्तू आपल्याला बघायला भेटते. असंच माझ्यासोबत जॉईंट राहा. आता हे तुम्ही कॉन्क्रीटचं जंगल तर पाठी बघितलं, मी जेव्हा गावी जाईल माझ्या आमच्या तेव्हा तुम्हाला आपलं झाडांचं जंगलसुद्धा नक्की दाखवीन. तर असंच बघत राहा, मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि आपण आज गिल्बर्ट हिल एक्सप्लोअर केलेली आहे, ते मी टाकीन याची लिंक आणि सर्व गोष्टी टाकीन, इथला ॲड्रेस पण टाकीन, कसं यायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, पण तुम्हाला ॲड्रेस पण सांगेन. इथे कुठल्याही प्रकारची बस सुविधा नाही आहे, त्यामुळे बसनी येणं नाही. 1.5 किलोमीटर अंतरावर जर